बाळूमामा, काही 4-5 दिवसात मी खूप अडचणीत, त्रासात, दुःखात होते. परंतु प्रत्येक वेळेस फक्त लोकांचे ताणे शाही एवढंच माझ्या नशिबी आलं. खूप दुःखात, त्रासात असताना त्या संकटावर मात देखील झाली आणि त्यामध्ये माझी काही चूक होती नव्हती हे फक्त तुम्ही जाणता, कारण की हे जग ना लबाडीचं आहे. त्यामुळे ते दोषी चांगल्याच माणसाला ठरवणार हे तुम्हाला माझ्या आधी माहीत आहे, कारण की तुम्ही देव आहात, माझे सद्गुरू गुरु आहात. तुम्हाला तर सगळ्या गोष्टी माहीतच आहेत. पण तुम्हाला माहीत आहे देवा, हे सगळे संकट संपल्यानंतर देखील मला टार्गेट केले गेलं, लोकांनी त्रास दिला, दुःख दिलं. परंतु हे सगळं झाल्यानंतर मलासुद्धा त्या विचार करणे, ज्या गोष्टी माझ्याबरोबर घडल्या ह्या काही 4-5 दिवसात, ती गोष्ट मलासुद्धा करावीशी वाटली. कारण की ह्या लोकांनी एवढा त्रास दिला की मी सुद्धा तेच करावं असं वारंवार विचार आला. परंतु काल तुमच्या मंदिरात येऊन तुमचे दर्शन घेतलं, तुमच्याजवळ बसले, त्यावेळेस मला कळलं की तुमच्याशिवाय खरंच कोणी नाही.